आमीन खानाने गौराच्या खोलीबाहेर उभ्या द्वार रक्षकाला लात मारली. तो रक्षक गरगळत जाऊन लांब पडला. आमीन खान फार त्वेषाने इनायत खानाच्या जनानखान्याकडे आलेला होता. त्याच्या हातामध्ये खलिता होता, जो छत्रपती शिवाजी राजांनी किल्ल्यामध्ये पाठवला होता. त्याने दारावर जोराने थाप मारली. अब्बा हुजूर, तो ओरडला. एवढ्या संकट काळी देखील इनायत खान जनानखान्यामध्ये स्त्रीच्या आणि मदिरेच्या सहवासामध्ये बुडालेला असल्याचे बघून त्याचा संताप होत होता. आमीन खानाला सुरतेवर आलेल्या संकटापेक्षा किल्ल्यावर संकट येऊ नये याची काळजी होती, म्हणून तो चिडलेला होता. अब्बा हुजूर, त्याने पुन्हा दारावर लात मारली. तेवढ्यात इनायत खानाने दार उघडले. अंगावरून काबा ओढत इनायत खान बाहेर आला. तो मदिरेच्या नशेत डुलत होता. त्याचे डोळे बारीक झालेले होते, पण तरी तो आमीन खानावर खेकसला. आपकी ये जुर्रत साहबजादे. अब्बा हुजूर, ये आप क्या कर रहे हैं? अपने होने वाली बेगम के साथ गुफ्तगू? अब तो आप भी जवान हो चुके हैं, आपको भी अब किसी हसीन चेहरे में डूबने की इजाजत है. अब्बा हुजूर, मराठों ने surat पे कब्जा कर लिया है और आप. मग वैतागून त्याने त्याला समजावणे सोडून मूळ मुद्द्याला हात घातला. ये देखो, शिवाजी ने ये खलिता भेजा है, वो खुद surat में आया है. क्या? हा पढो. इनायत खानाने खलिता हाती घेतला. खोलीतून गौरा सारा प्रसंग पाहत होती. ती तिचे कर्तव्य बजावत होती. ऐनवेळी तिला इनायत खानाला दारूच्या नशेमध्ये बुडवून ठेवायचे होते. तिने तेच केलेले होते. खलिता वाचताना इनायत खानाचे हात थरथरत होते. दारूच्या नशेमुळे त्याला नीट उभे राहता येत नव्हते. त्याने आमीन खानाच्या खांद्याचा आसरा घेतला होता. राजाने त्या खलित्यात लिहिलेले होते, बादशाही सुभेदार इनायत खान, आम्ही स्वतः आपल्या सुरतेत आलो आहोत. तुमची surat पूर्णपणे आमच्या ताब्यात आहे. आम्ही surat लुटून उद्ध्वस्त करू शकतो, पण आमची तशी इच्छा नाही. तुमच्या बादशाही फौजेने आमच्या स्वराज्याचे जे नुकसान केले आहे त्याची भरपाई करण्यासाठी आम्ही आलो आहोत. त्यामुळे तुम्ही स्वतः तुमची तिजोरी घेऊन आमच्या भेटीस यावे. शिवाय surat येथील सगळ्या व्यापाऱ्यांना खंडणी स्वरूपात आम्हास हवे तितके धन देण्यास सांगावे. अन्यथा परिणाम जे होतील त्यास आपण स्वतः कारणीभूत असाल. खलिता वाचून इनायत खान क्षणभर स्तब्ध राहिला. मग तो हळूहळू हसू लागला. हसतच त्याने खलिता आमीन खानाला दिला. अब्बा हुजूर, होश में आइए. आमीन खान म्हणाला, हम होश में है बेटा, वो शिवाजी नशे में है, घमंड के नशे में. उसे लगता है इनायत खान को उसने डरा दिया, लेकिन डर भी इनायत खान का नाम सुन के डरता है. तो मोठ्याने हसत राहिला. मग थांबून म्हणाला, बोलता है हम खुद उसके पास तिजोरी लेकर जाए, क्योंकि वो जानता है कि वो surat के किले को कभी फतेह नहीं कर पाएगा. इतकं सोपं नाही surat जिंकणं, पण तो व्यापाऱ्यांना लुटणार. लुटू दे, जे काही नुकसान होईल ते बादशहाचं आणि व्यापाऱ्यांचं होईल. असंही शिवाजी सुरतेत आल्यामुळं बादशहा आपल्याला सुरतेतून निष्कासित करेल. आपण सुरतेसाठी लढलो तरी आपल्याला surat सोडावे लागणार आहे आणि नाही लढलो तरी सोडावे लागणार आहे. त्यामुळं आपण फक्त आपली तिजोरी वाचवू आणि आपला खजिना. इनायत खानाचे बोलणे ऐकून आमीन खानाचा क्रोध शांत झाला होता. जी अब्बा हुजूर, आपला खजिना सुरक्षित आहे तिथपर्यंत तो शिवाजी पोहोचू शकणार नाही. मग जा, कसलीही काळजी करू नकोस. ह्या किल्ल्याच्या वैभवाला जितकं उपभोगायचं आहे तितकं उपभोगून घे. जेवढं धन गोळा करायचं आहे करून घे. जी अब्बा हुजूर, पण ह्या खलित्याचं जाळून टाक. काय उत्तर द्यायची गरज नाही त्या शिवाजीला. आमीन खानाने होकारार्थी मान डोलावली आणि त्या खलित्याला जाळण्यासाठी सेवकाकडे सोपवले. द्वाररक्षकाने हाजी कासिमला राजांचा खलिता दिला. त्याने खलिता वाचला, मग कुत्सित स्मित करत पुटपुटला, हाजी कासिमच्या साम्राज्यामध्ये पाय ठेवण्याची कुणाची आजवर हिंमत झाली नाही, स्वतः इनायत खानाची सुद्धा नाही. तेव्हा त्या शिवाजीची काय बिशात? त्याला येऊ दे. किती मोठं सैन्य घेऊन माझ्या खजिन्यातली एक मोहरी तो नेऊ शकणार नाही. त्याच्याकडे सैन्य असलं तरी माझ्याकडे व्यापारी गलबत आहेत. त्याने पुन्हा कुत्सितपणे स्मित केले. कासिमप्रमाणेच वीरजी आणि हाजी जहीद बेगला सुद्धा खलिता मिळालेला होता. वीरजीला आपल्या तिजोरीच्या गुप्ततेबद्दल विश्वास होता. त्याला खात्री होती की शिवाजी राजांचे सैन्य त्याच्या दुकानाला लुटणार, पण त्याच्या तिजोरीपर्यंत पोहोचू शकणार नाही. त्यामुळे त्याने खंडणी देण्याचे टाळले. हाजी जहीद बेगने आपण खंडणी देऊ, पण फक्त दोन लाख सोनांची असा संदेश पाठवला. इतर व्यापारी देखील खंडणी देण्यास तयार झाले होते, पण त्या खंडणीच्या रकमेवर स्वराज्याची नुकसान भरपाई पूर्ण होणार नव्हती. तितक्या खर्चात निव्वळ मोहिमेचा खर्चच वसूल झाला असता. त्या सगळ्या व्यापाऱ्यांचे खलिते घेऊन नेताजी आणि गणपतराव म्हणजेच bahirji naik राजांसमोर आले होते. राजे यावेळी आपल्या शामियान्याच्या बाजूला वटवृक्षाच्या छायेखाली बसले होते. त्यांची बैठक सुद्धा जमिनीवरच अंथरलेली होती. ते एका उशीला रेलून बसलेले होते. राजांची आज्ञा झाल्यावर नेताजी आणि गणपतराव म्हणजेच bahirji naik त्यांच्या समोर बसले. राजे, ही सगळ्या व्यापाऱ्यांची उत्तर आहेत. राजाने खलिते हाती घेतले. त्या सगळ्यांचे संदेश आणि खंडणीची रक्कम वाचून राजाने स्मित केले. भीक दिल्यासारखी खंडणी देतायत हे सगळे व्यापारी. नेताजी संतापाने म्हणाला, देऊ द्यात, इतकीशी खंडणी देखील आपण स्वीकारू. राजे, नेताजींनी प्रश्नार्थक नजरेने पाहिले.
गणपतरावांनी मात्र स्मित हास्य केले. त्यांनी राजांची पुढची चाल ओळखलेली होती. सांगा सगळ्यांना, म्हणावं सूर्य पश्चिमेकडे झुकेपर्यंत खंडणी आमच्यापर्यंत पोहोचायला हवी, तरच त्या सगळ्यांना अभय दिले जाईल. वेळ न पाळल्यास मात्र अनर्थ होईल, राजे म्हणाले. पण राजे, ह्या खंडणीतून जी रक्कम मिळणार आहे त्यात तर दीड महिन्याच्या प्रवासाचा आपला सैन्य खर्चच वसूल होईल. ही इतकीशी लूट घेऊन आपण जाणार? नेताजींनी विचारले. राजाने स्मित केले. इनायत खानाचे काय उत्तर? राजाने काय उत्तर न देता प्रश्न केला. नाही, त्याच्या उत्तराचा खलिता अजूनपर्यंत मिळालेला नाही, नेताजी उत्तरले. तसे पाहता त्याचा खलिता सगळ्यात आधी मिळायला हवा होता. तरी आपण त्याला विचार करायला जी वेळ दिली आहे ती पाळू. सूर्य पश्चिमेकडे झुकण्याची वाट पाहू, राजे निश्चयपणे मान हलवत म्हणाले. त्यानंतर काय करणार आपण? किल्ल्यावर आक्रमण? कपाळाला आठ्या पाडत नेताजींनी विचारले. राजांचे नियोजन त्यांना जाणून घ्यायचे होते. नाही, आपण इकडे युद्धासाठी आलो नाही. किल्ल्यावर तोफा आहेत, दारुगोळा आहे, शिवाय तो किल्ला अजिंक्य आहे. त्यामुळे युद्ध टाळून आपण आपल्या नियोजनानुसारच कार्य सिद्ध करू, राजे म्हणाले. तेच तर राजे, ह्या व्यापाऱ्यांना लुटायचं हेच आपलं नियोजन होतं. पण तुम्ही तर म्हणत आहात त्यांना अभय द्यावं, मग कसं? नेताजी फारच गोंधळलेले होते. अर्थातच ते सेनापती होते. त्यांनाच नियोजनाचा खुलासा नसेल तर ते सैन्याचे मार्गदर्शन कसे करणार? आपल्या हातून काही चूक घडू नये या उद्देशाने ते नियोजन जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते. थोडे सबुरीने घ्या. असे समजा आम्ही इथे या वटवृक्षाखाली बसून सारेपाट खेळत आहोत. विश्वास ठेवा, हळूहळू खेळ पूर्णपणे आपल्या हातात आलेला असेल. आम्ही आई भवानीला शब्द देऊन आलो आहोत की स्वराज्याच्या नुकसानाच्या तीन पट मोगलांच्याकडून वसूल करून स्वराज्यात परतू, त्याशिवाय नाही. राजांच्या वाक्याने नेताजी आश्वस्त झाले. त्यांची आता काळजी मिटलेली होती. राजे सुरतेतल्या व्यापाऱ्यांच्या सोबत सारेपाट खेळत आहेत म्हणजे राजे सगळे डाव नियोजनानुसारच टाकत आहेत हे त्यांना उमगलेले होते. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा गोंधळ आता मिटलेला होता. समाधानी मुद्रेने त्यांनी स्मित हास्य केले. उसासा टाकून ते म्हणाले, आता काही काळजी नाही राजे. तुमच्या आदेशानुसार सगळ्या व्यापाऱ्यांना खंडणी लवकर पोचती करा. तुम्हाला अभय देण्यात येईल अशा आशयाचा खलिता पाठवतो. राजाने स्मित करत होकारार्थी मान हलवली. नेताजी उठून राजांना मुद्रा करून निघाले. मग राजाने नायकांच्याकडे पाहिले. नाईक बोलू लागले, राजे, युरोपियांचं काय करायचं? ते सुद्धा तोकडी रक्कम द्यायला तयार आहेत. तसा त्यांच्या वखारीमध्ये खरोखर फार मोठा ऐवज नाहीये.
त्यांच्याकडून जी काही खंडणी प्राप्त होईल ती स्वीकारा. आपला इंग्रज अथवा अन्य व्यापाऱ्यांचे नुकसान करण्याचा अजिबात इरादा नाही, तर फक्त औरंगजेबाचा सूड उगवणे हेच आपले लक्ष आहे. परंतु तरी सुद्धा इंग्रज आणि इतर युरोपियनांना मुठीत ठेवण्यासाठी त्यांना भीती दाखवणे तितकेच गरजेचे आहे. आपण सुरतेमध्ये त्या व्यापाऱ्यांचे द्रव्य लुटले तर दक्षिणेत आपण त्यांच्याशी प्रस्थापित केलेल्या मैत्री संबंधावर त्याचा परिणाम होऊ शकतो. राजाने आता स्पष्ट केले होते. जी राजे, पण इंग्रज फार जास्तच आक्रमकता दाखवत आहेत. त्यांनी आपल्या सैन्य पथकाचं संचालन देखील केलं आहे. तसेच त्यांनी आपल्या वखारीवर तोफाही आणून ठेवलेले आहेत. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे हाजी बेगच्या वाड्या शेजारीच ब्रिटिश वखार आहे. राजाने नायकांचे बोलणे पूर्णपणे ऐकून घेतले होते. डोळे बारीक करत ते विचारात हरवले. ते ब्रिटिशांना कोंडीत पकडण्यासाठी नियोजन आखत होते.